महाराष्ट्रातील कोणते आमदार सर्वात श्रीमंत आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पहिले तीनही आमदार भाजपकडून मुंबई आणि आसपासच्या भागात निवडून आले आहेत. त्यात 3383 कोटी रुपये इतकी संपत्ती असणाऱ्या पूर्व घाटकोपर मतदारसंघातून निवडून आलेल्या पराग शाह यांचं नाव सगळ्यात वर आहे. त्यानंतर 2 नंबरवर आहेत पनवेल मतदारसंघातील भाजपचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्याकडे 475 कोटींपेक्षा जास्त संपत्ती आहे. त्यानंतर 3 नंबरवर येतात मलबार हिल मतदारसंघातील भाजपचे आमदार मंगलप्रभात लोढा यांच्याकडे 447 कोटींपेक्षा जास्त संपत्ती आहे. महाराष्ट्रात हे 3 भाजपचे आमदार सर्वात श्रीमंत आहेत. त्यानंतर चौथ्या क्रमांकावर आहेत प्रताप सरनाईक, ठाण्याच्या ओहाळ माजिवडा मतदारसंघातून यांच्याकडे 333 कोटी रुपये इतकी संपत्ती आहे. त्यानंतर पाचव्या क्रमांकावर आहेत मुंबईतल्या मानखुर्द शिवाजीनगर मतदारसंघाचे समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांच्याकडे 309 कोटी एवढी संपत्ती आहे. त्यानंतर सहाव्या क्रमांकावर आहेत पलूस कडेगावचे काँग्रेसकडून निवडून आलेले विश्वजित कदम यांच्याकडे 299 कोटी एवढी संपत्ती आहे. त्यानंतर सातव्या क्रमांकावर येतात नागपूरच्या हिंगणा मतदारसंघातल्या समीर मेघे यांच्याकडे 261 कोटी एवढी संपत्ती आहे. त्यानंतर आठव्या क्रमांकावर येतात परांडा मतदारसंघाचे आमदार तानाजी सावंत यांच्याकडे 235 कोटी एवढी संपत्ती आहे. त्यानंतर नवव्या क्रमांकावर आहेत नांदेडच्या नायगाव मतदारसंघाचे राजेश पवार यांच्याकडे 212 कोटी एवढी संपत्ती आहे. आणि 10व्या क्रमांकावर आहेत वडगाव शेरीचे बापूसाहेब पठारे यांच्याकडे 208 कोटी रुपये एवढी संपत्ती आहे.